पिल्लू सोडून कोंबडी पळवण्याचे दिवस आता गेले. आता जर पिल्लू सोडणाऱ्याचा केवळ कुटील हेतू समजत नाही तर पिल्लू पण हातचे निघून जाते. असेच एक पिल्लू काही दिवसांपूर्वी सोडण्यात आले होते. बाईकना देखील टोल लागणार असे राज्यातील जाणते आमदार रोहित पवार यांनी आपण आमदार आहोत याचे भान सोडून चक्क त्यावर ट्विट केले. मराठी मीडियालाही खजिना मिळाल्याचा आनंद झाला. नाहीतरी आताची पत्रकारिता ही गॉसिप किंग झाली आहे. त्यामुळे त्याच्या बातम्या झाल्या. मुळात अशी कोणतीही योजना नसताना पिल्लू सोडण्यात आले. त्यातून विरोधक आणि मीडियाला सरकारच्या बदनामीची कोंबडी पळवायची होती, पण उलट त्यांच्याच अंगावर हे प्रकरण आलं. आता ज्यांनी ज्यांनी बाईक टोलचे पिल्लू सोडले होते त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार आहेत. त्यांच्या विरोधात फौजदारी कारवाई केली जाणार आहे. म्हणजे कोंबडी तर मिळाली नाहीच, पण पिल्लूही अंगाशी आले.